रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं यंदा आपल्या प्रगतीचा नवा टप्पा गाठलाय. बँकेचा एकूण व्यवसाय पहिल्यांदाच 5,000 कोटी रुपयांच्या वर पोहोचला आणि बँकेचा नफा तब्बल 94 कोटी रुपये इतका झालाय. रत्नागिरीतील जयेश मंगल पार्क येथे आयोजित करण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेत बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी ही माहिती सभासदांना दिली. या सभेला बँकेचे उपाध्यक्ष बाबाजी जाधव, जिल्हा उपनिबंधक सोपान शिंदे आणि सर्व संचालक उपस्थित होते. सभासदांच्या हितासाठी यंदाही बँकेनं 15% लाभांश जाहीर केला. डिजिटल बँकिंग सेवा, मोबाईल ATM van, शाळांना संगणक, पूरग्रस्त भागात मदत अशा अनेक प्रकारे बँकेनं मदत केली आहे. बँकेच्या 74 शाखा जिल्ह्यात कार्यरत असून त्यापैकी 25 शाखा स्वतःच्या इमारतीत आहेत. सर्व शाखा स्वमालकीच्या इमारतीत सुरू करण्याचं बँकेचं पुढचं लक्ष आहे. कोरोना किंवा अपघातामुळे मृत झालेल्या सभासदांचं कर्ज माफ करण्यात आलंय आणि 100 संगणक शाळांना बँकेनं भेट दिलेत. आपत्तीमधील मदत कार्य, साहित्य संमेलनं, वसतिगृह, अनाथाश्रम, कार्यशाळा यासाठी 55,85,000ची आर्थिक मदत सुद्धा बँकेकडून देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी 3 मोबाईल ATM van कार्यरत आहेत. सर्व 9 तालुक्यांमध्ये आर्थिक साक्षरता केंद्र सुरू करण्यात आली आहेत. प्राथमिक शेती सहकारी संस्थांना दरमहा 1500 ते 5000 रुपये मदत दिली जाते. तसंच इमारत बांधकामासाठी 5 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. यशाच्या वाटचालीत आपले योगदान दिलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी अजय चव्हाण हे आता निवृत्त होणार आहेत, त्यामुळे त्यांचा यावेळेला सत्कार करण्यात आला. यावेळेला डॉक्टर चोरगे यांच्यासह राजाभाऊ लिमये, दीपक राऊत, सुधाकर सावंत आणि विद्यमान संचालक उपस्थित होते. यावेळेला बोलताना बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे म्हणाले,
बँकेने यावर्षी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो एकूण व्यवसाय आहे तो जवळजवळ 5,000 कोटीच्या पुढं आम्ही गेलो. म्हणजे बँकेच्या इतिहास प्रथमच इतिहासात आपण 5,000 कोटीवर गेलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे बँकेचा नफा पहिल्याच वेळी 94 कोटी रुपये झालेला आहे. हे अत्यंत महत्त्वाची दोन वैशिष्ट्य यावेळच्या आमच्या या सभेमध्ये आम्ही त्यांना सांगितलेले आहे.
बँकेच्या ठेवी आणि सातत्याने अ वर्ग मिळतो, याचं नेमकं काय यशाचं
यामध्ये नेहमी असं आहे की तीन सूत्री कार्यक्रम असतोय की ठेवी गोळा करणे, कर्ज व्यवहार करणे आणि वसुली करणे. यामध्ये वसुली चांगली झाल्यामुळं आपल्याला नफा चांगला झाला, नफा चांगला झाल्यामुळं आपल्याला ठेवी मिळतात आणि ठेवीमुळं कर्ज व्यवहार वाढतो. या सगळ्या गोष्टी एकमेकावर संबंधित असल्यामुळं या तीन गोष्टी अत्यंत बँकेच्या दृष्टीने चांगल्या आहेत आणि त्या आपण व्यवस्थित ठेवलेल्या आहेत.
नव्याने बँकेच्या भविष्यातले उपक्रम काय नेमकं आता?
भविष्यात बँकेचे उपक्रम याच्यामध्ये आम्हाला नेहमी असं वाटतं की आपल्या स्वतःच्या मालकीच्या शाखा व्हाव्यात. दुसरी गोष्ट, आपण ठेवी, कर्जव्यवहार आणि नफा हा नेहमी दरवर्षी वाढण्यासाठी प्रयत्न करावेत, हा आमचा नेहमी उद्देश राहील.
साहेब, राजापूर अर्बन बँकेचा 0% NPA होता, तो यावर्षी 2% वाढलेला दिसतोय. तर त्याचा काय परिणाम, आपण काय माहिती काय घेतली का, काय आढावा काय?
नाही, मला काय माहीत नाही.
बँकेच्या स्वतः मालकीच्या शाखा सध्या किती आहेत आणि भविष्यात नव्याने?
आपल्याकडे आता 25 आहेत आणि आता आपण प्रत्येक तालुक्याला त्यांना सांगितलेलं आहे की जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढ्या तेवढ्या स्वमालकीच्या शाखा कराव्या.
एका बाजूला सहकार क्षेत्रामध्ये चांगली प्रगती आहे, दुसऱ्या बाजूला सामाजिक दायित्व ठेवून, दातृत्व ठेवून सुद्धा आपण समाज उपयोगी अनेक कामं करताय. या गेल्या वर्षभरातली काही ठळक 2-4 उदाहरणं.
ठळक म्हणजे गेल्या वेळी आम्ही 100 शाळांना 100 कॉम्प्युटर दिले. त्यानंतर आपण अनेक ठिकाणी ज्यांची घरं पडली, घरं वाहून गेली, ज्यांच्या आगीमध्ये काही गोठे जळाले, जनावरे गेली, अशा लोकांना आणि काही ज्या अडचणीतल्या संस्था आहेत त्यांना आपण अनिष्ट तफावतमध्ये असलेल्या संस्थांना 50% सुद्धा आपण आपली हे देतो, मदत देतो. अशा प्रकारे सर्वांना सर्व अशी मदत बँक आतापर्यंत देत आलेली आहे आणि देत राहील.
सहकार क्षेत्राकडनं काय अपेक्षा आहेत राज्य शासन,
सहकार क्षेत्राकडून काय अपेक्षा आहे, त्यांनी चांगले सहकार्य करावं सहकारात.
आत्ताच तुम्ही 0.5% पतसंस्थांना जो हे सवलत दिलेली आहे, तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
हा
आता जो 0.5% सवलत दिलेली आहे पतसंस्थांच्या संदर्भात, पतसंस्थांसाठी जो 0.5%
पतसंस्था
व्याजदर सर्व
व्याजदरामध्ये,
हा
पोलिसांसाठी
त्याचा काय फायदा
नाही, सर्व
नाही ना, सगळ्या
तोटा काय आहे?
पतसंस्था.
नाही, फायदा म्हणजे पतसंस्थांना 0.5% म्हणजे ते जे आपल्या कर्जदारांना देतात त्यांना देत असताना 0.5% त्यांनी कमी करता येईल, त्यामुळे त्यांचा कर्ज व्यवहार वाढेल आणि वसुलीलाही त्यांना चांगलं पडेल. पण ते आमचा तोटाच आहे 0.5%.
लाभांश, यंदाचा लाभांशचं प्रमाण?
यावेळी लाभांश आपण 15% दिलेला आहे, दरवर्षी देतो. गेल्या वर्षी फक्त आपण <clears throat> अनिमिया काळजी नव्हती त्यामुळे 30% दिला.